नक्कीच मी अम, आनंद आहे की एम पी एलची सीझन टू ची सुरुवात दोन जूनला आणि लास्ट इयरची जी फायनलिस्ट होती ती रत्नागिरी जेट्स आणि आमची टीम कोल्हापूर टस्कर्स यांच्यामध्ये आहे. सीझन टूसाठी एक वर्ष आम्ही वाट बघितलं आणि आता फायनली सीझन टू आता दोन दिवसांनी सुरुवात होईल. अ, नक्की दोन चांगले आपल्याकडे अ, जे कर्णधार अ, केदार जाधव आणि व्हाईस कॅप्टन अ, श्रीकांत आहेत, यांच्या गायडन्सनी कोल्हापूर टस्कर्सची टीम न चांगली परफॉर्म करेल. मी अपेक्षा ठेवेल ह्या दोघांकडनं आणि पूर्ण टीमकडनं की फायनलपर्यंत ते टीमला घेऊन जातील. मी म्हणणार नाही की फायनल जिंकावी, कारण ते जिंक्स होतं. जे जे लोकांनी असंच नेहमी सांगितलं, ती टीम नेहमी कमीच परफॉर्म करते. तर माझं एवढंच म्हणणं असेल ह्या टीमसाठी की प्रत्येक मॅच त्यांनी अ, त्यांची थ्री शंभर नाही थ्री हंड्रेड पर्सेंट त्यांनी द्यावं आणि अ, जेवढं चांगलं परफॉर्मन्स करू शकतं तेवढं टॉपला ही टीम जाईल.
नाही, पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून अ, विविध जिल्ह्यामधनं खेळाडू आलेले आहेत. तर अ, जसं श्रेयस कोल्हापूरपासून आहे, तरनजीत सिंग सांगलीपासून आहे, श्रीकांत मुंडे परभणीमधून आहे.
परभणी.
सो I think महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून जे जे चांगले खेळाडू आहेत ते ऑक्शनमध्ये जे बेस्ट ऑफ our knowledge आम्हाला मिळाले ते आम्ही घेतले.
स्ट्रॅटेजी काय असणार आहे सर यावेळेस?
स्ट्रॅटेजी is match खेळायला जायचं आणि ती जिंकायची.
टफ कोण वाटतंय तुम्हाला सगळ्यात तुमच्यानंतर?
नाही, आता तुम्ही बघा की टफ असं काही ठरवू नाही शकणार, कारण लास्ट इयर आम्ही आणि रत्नागिरी फायनलला होतो आणि ती मॅच झालीच नाही, त्यामुळं अजून काय बोलण्यात अर्थ नाही.
हं.
कसं केलेलं आहे बॅलन्स?
आता यावेळेला ऋतुराज आलेला आहे, म्हणजे ऋतुराज आता पूर्ण फॉर्मॅट खेळणार आहे. अं, तर अं, काय पुणेरी बाप्पा
काहीच काहीच संबंध नाही. आत्ता त्यांची मॅच कधी मला माहीत पण नाही, त्यामुळे आत्ता माझा फोकस फक्त पहिल्या मॅचवर आहे.
बरं, बॅलन्स कसं केलं म्हणजे ऑलराऊंडर असतील, बॅट्समन असतील, कसं?
बॅलन्स बॅलन्स जसा करता येतो तसं केलं. स्पिनर्स, ऑलराऊंडर्स, फास्ट बॉलर जसं लागतात, ज्या हिशोबाने, ज्या बेस्ट ऑफ नॉलेज मला आहे त्या हिशोबाने आम्ही घेतले ऑप्शनमध्ये. तर श्रीकांत बरोबर मी खूप वर्ष खेळलेलो आहे महाराष्ट्रासाठी. प्रेशर सिच्युएशनमध्ये जर का एखादा खेळाडू खेळू शकतो, बॅट, बॉल आणि फिल्डिंग, तर I think Shrikant तो नक्कीच आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यावर फुल फ्लेज गेलो होतो ऑप्शनमध्ये आणि we are happy and satisfied that we got him आणि he has been in great touch, touchwood, so that's it.
मागच्या वेळेला तुम्ही फायनलपर्यंत पोहोचले होते, त्यावेळेला फायनल मारणार की काय असं?
कुठलाही खेळ आपण जेव्हा खेळतो, आता कुठल्याही क्षेत्रात माझ्यासारखा स्वभावच असा आहे की कुठल्याही क्षेत्रात गेलो मी तर मला त्यातल्या you know top लेवलला जाऊन काम करायचं असतं. तर I think क्रिकेटमध्ये पण तसंच आहे, जर का आपण आता एम पी एल खेळतोय तर एम पी एलची टॉप लेवल is final जिंकणं. सो I think आम्हाला नक्कीच प्रयत्न असतील आमचे की तिथपर्यंत कसं पोचायचं याचा शोध करणं.